नमस्कार, मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आलोय स्टार प्रवाहावरच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सेटवर आणि लग्नाचा माहोल आहे इथे. आत्ता माझ्यासोबत ऋषिकेश आणि जानकी आहेत. फार छान कॉम्बिनेशनमध्ये तयार झाले ते. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank you, thank you Darshana.
Thank you, thank you.
सुंदर दिसताय तुम्ही, खरंच खूप छान दिसताय. कसे आहात?
मस्त, तू कशी आहेस?
एकदम कमाल. रेश्मा कशी?
मज्जेत.
बरं, कसं वाटतंय आपण छान तयार झालोय, नवारी साडी नेसली, खोपा आणि एकदम ट्रेडिशनल लुक केलेला आहे आणि आधीच्या लुकपेक्षा आत्ताचा लुक वेगळा आहे. सो किती गंमत वाटते.
छान वाटतंय. प्रत्येक मुलींना असं प्रत्येक मुलीला नटायला आवडतं, तसं मलाही फार आवडतं. आणि आधीचं कॅरेक्टर माझं अगदीच सिम्पल, असं सिम्पल आणि सोज्वळ होतं. हे पण सोज्वळ आहे, पण इथे मला जरा माझ्या लहान दिराचं लग्न आहे, तर म- वहिनी म्हणून असं छान नटापटा करायला, असं नटायला मिळालं आणि रेश्मा म्हणून पण मी खूप खुश आहे. मला खूप अ, खूप वर्षांनी हे असं काहीतरी अटायर करायला मिळालं आहे. पर्सनल लाईफमध्ये तरी कोणाचा इव्हेंट झाला नाही आहे, तर मी सगळं प्रोफेशनल लाईफमध्येच इव्हेंट आणि सगळं मजा करून घेते.
येस, सुमित, लुक बद्दल सांग, मस्त दिसतोय.
Thank you, thank you so much. म्हणजे बऱ्याच दिवसानंतर असा लुक केला मी, फेटा आणि जॅकेट हे. पण वैशाली आहे आमची कॉस्ट्युम डिझायनर, तिनं हा ड्रेस डिझाईन केला आहे. आणि आता माझ्या लाडक्या भावाचं लग्न आहे म्हणल्यावर नटणं थटणं हे बायकांनीच का करावं, मग आम्हीही कुठं कमी पडलो नाही, म्हणून हा असा मराठमोळा लुक मी केलेला आहे.
हो, पिंक आणि आमचा रंग पण छान आहे असा पिंक,
हो,
पिंक आहे.
बेबी पिंक थीम.
ते ठरवलेलं आहे का ते चॅनलकडनं आलंय?
नाही, ते चॅनलकडूनच आलं.
हां, चॅनलनेच सजेस्ट केलं.
पण या लुकमध्ये तुमचे आपले काही काहींचं असं ना पर्सनल इनपुट देतो आपण, तर तसे पर्सनल असे काही इनपुट आहेत का हा लुक तयार होण्यात?
पर्सनल नाही, रंगच. मी वैशालीशी वैशाली सांगत होती की नऊवार आहे यावेळेस आणि हिरोईनचा, आमची जी विलन आहे तिचा ठरला होता रंग कोकम रंग. तर मी वैशाली म्हटलं की आम्ही एकदम ऑलरेडी सटल सोज्वळ आहोत, तर आपण एक छान लाईट शेडमध्ये पेस्टलमध्ये जाऊया का? तर ती म्हणाली चालेल. मग पिंक कलर हा, हे माझं इनपुट होतं की आपण बेबी पिंक करूया, म्हणजे ह्याला पण छानच दिसेल आणि मलाही ते छान दिसतील.
आदर्श असून. पण सगळेजण इतक्या उत्साहाने शूट करतात. तीन दिवस झाले, लग्न लग्न शूट होते, त्याच्या आधी मेहंदी झालं, संगीत झालं, हळद झाली, पण हे एवढं सगळं या गरमीत करणं सोपं नाहीये, खूप मेहनत असते. काय नेमकं सेटवर वातावरण असतं, किती मॅनेजेबल, किती मेहनत, काय नेमकं चालू आहे?
मॅनेजेबल म्हणजे जसा शॉर्ट कट होतो त्यावेळेस सगळ्यांचे आवाज, स्पॉट दादा फॅन लावा, स्पॉट दादा पाणी द्या, हेच चालू आहे. म्हणजे इतके दिवस आम्ही आता शूट करतोय पूर्ण गेटअपमध्ये, म्हणजे आम्हाला तरी बरं आहे, लगेच कपडे चेंज करून बसता येतं किंवा लगेच. पण या बायकांचं खरंच हॅट्सऑफ, एवढी सगळी ज्वेलरी कॅरी करायची, साडी आणि मेकअप या सगळ्या गोष्टी कॅरी करून दिवसभर तसंच राहायचं हे खूपच अवघड आहे, पण ते खूप चांगल्या पद्धतीनं कॅरी करतात. सो तेच आहे.
हे पण सेटवरचे सगळेच आमचे सहकलाकार पुरुष सगळेच आम्हा सगळ्यांना समजून घेतात की नको, म्हणजे बायकांना पण साडी आहे, हेअर केलंय, ज्वेलरी आहे, तर आम्हाला काय हवं असेल तर ते हेल्प करतात किंवा चिडचिड वगैरे काही झाले की ते समजून घेतात. इतकं इतकं छान आहे ना, खूप क्रेडिटेबल आहे. आणि स्वतः पण सगळे सांगतात की नको आहे त्यांना, नको हे करायला. काही जेवताना काही उठून आणायचं असेल तर पटकन जाऊन उठून आणतील, आम्हाला काहीही करू देत नाही. तर ह्या प्रकारची काळजी ते घेतात सगळेच. आणि सेटवरचं उन्हाळ्यात शूट करायचं म्हणशील तर कधी कधी काय होतं, अशा प्रकारे लाईटिंग करावं लागतात की घराची दारं उघडी ठेवावी लागतात, खिडक्या उघड्या ठेवाव्या लागतात सकाळचं जसं वातावरण आहे, त्यामुळे तो ए सी आहे ना तेवढा सफिशियंट राहत नाही. मग आमची एक रिडिंग रूम आहे, म्हणजे एक बेडरूम आहे जी आई आणि नानांची आहे, तिथे आम्ही एक रिडिंग रूम बनवली. तिकडचा ए सी छान सुरू असतो, तिकडेच आम्ही शॉट संपला की जाऊन बसतो, वाचन करतो, रिडिंग करतो, मग बाहेर शॉट द्यायला येतो. मग शॉट संपला की मग पटकन फॅन आणि असं धावत धावत तिथे जातो. सगळं चाललं.
पण आता जे आम्ही सोशल मीडियावर प्रोमो बघतोय किंवा मालिकेचा ट्रॅक आहे, लग्न नेमकं कोणाशी होणार हा सगळ्यात मोठा प्रश्न इथे पडलेला आहे. लग्न झालंय हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण कोणाशी झालंय माहित नाही.
सांगू का मी सांगू का? हा, या प्रश्नाचं उत्तर नाही नाही थांब मी देतो.
त्यासाठी त्या
काय ना, हां <laughs> नाही नाही या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला हवं असेल तर बघत राहा घरोघरी मातीच्या चुली.
ठरवलंय त्याने, त्याला माहिती होता प्रश्न येणार.
क्या बात है, वा वा.
<laughs> अय, ओवी आलेली आहे.
शंभर टक्के उत्तर आलंय.
सांगायचं नाही लग्न कोणाशी होणार आहे.
हा,
कोणाशी होणार आहे लग्न?
नाही सांगणार.
<laughs>
<laughs>
पण ही पण कमाल दिसते ना, लहान मुलं असतात सेटवर तेव्हा एक छान पॉझिटिव्हिटी एक मस्त असतं. आता चॉकलेटचा तर सोहळाच झाला थोडा वेळ आधी या सेटवर, चॉकलेट खाण्यावरनं हिच्याबरोबर काम करताना किती गंमत आणि कसं असतं?
खूप गंमत येते. म्हणजे ती दिसायलाच अशी एवढी गोड आहे ना, आणि तिच्याबरोबर सीन करताना सुद्धा म्हणजे आम्हीही लहान होऊन जातो, असं होऊन जातं. पण ती
असा एक एकही दिवस जात नाही मी तिची पापी घेतली, तिचा गाल ओढला नाहीये आणि अजिबात ती वैतागत नाही, चिडचिड करत नाही, अपसेट होत नाही.
<laughs> अजिबात नाही, अजिबात नाही.
खूप लाईव्हली आणि खूप उत्साही बाळ आहे आमच्या ते सेटवरचं. आणि ती आम्ही जसं बारा बारा तास काम करतो तसं ही सुद्धा करते.
तीही करते.
तिची काळजी घेतली जाते सगळ्यांकडनं, पण खूप उत्साहाने बाळ आमचं काम करतं.
पण मला सांग ओवी, तुला या दोघांपैकी सगळ्यात जास्त कोण आवडतं?
<laughs> अवघड प्रश्न विचारलाय
<laughs>
आता बोल,
ग
नाही नाही अवघड.
मगापासून उडतीये ती नुसती, कोण आवडतं सांग आता?
बिचारा बाळ. दोघंही आवडत असतील तिला, I am शुअर.
हो.
हम्म?
दोघंही है ना?
हो.
पण मला ओवी तुझ्याकडनं ऐक,
म्हणजे सिरियलमध्ये पण दोघं आवडतात आणि रिअलमध्ये पण दोघं आवडतात.
रिअल मध्ये पण दोघं आवडतात.
ओ
लाड कोण करतं तुझे सगळ्यात जास्त या दोघांपैकी?
सगळे सेटवर सगळे.
हम्म?
दोघांपैकी?
हम्म. सगळ्यात जास्त मला नाही सांगता येणार, पण लाड तर माझे दोघं पण करतात.
ते बघ, चॉकलेट
<laughs>
तू चॉकलेटसाठी एक एका
लाच आहे ही.
नाही, मी सांगितलं ना, दोघं पण करतात.
चॉकलेटसाठी भुललीस बावळ्या.
दोघं.
हे बघ, आमच्या प्रत्येकाचे लाड करायच्या पद्धती वेगळ्या आहेत. मी तिला अशी आंबळते, चोंबळते, असं सगळं करते आणि असं लांबून ओळी बाळा ओल्ली लिल्ली ह्याचा असा लांबून लांबून असा गोड प्रेमाचा लाड असतो आणि माझा असा असं असतो.
तू पिठासारखं कर.
म्हणजे ही, हा, ही पिठासारखं मी तेच म्हणणार होतो, ही अशी तिला अशी चुरगळते अशी करते.
हा, मीला पीठ मळते हिला मी ऑलमोस्ट.
मी आपलं कसे ग गोड ते असं असतं माझं.
हा हा
पण आता हे आठवडाभर जवळजवळ तुम्ही लग्न शूट करताय ना, म्हणजे प्रत्येक फंक्शन जास्त दिवस.
हो हो दहा बारा
जास्त दहा बारा दिवस होऊन गेले आरामात.
पण ते प- हे शूट करत असताना पडद्यामागे असं काहीतरी बरंच धमाल घडत असते.
दिवस झाले.
एखादा असा प्रसंग असतो ना की म्हणजे लोटपोट हसवणारा असतो, असं काय घडलंय एवढ्या दिवसात?
खूप घडतात, पण आता सांगण्यासारखं काय ते बघूया.
ज- कारण आताच
<laughs>
एक्झॅक्टली आठव.
नाही
तुला आठवतंय काय?
नाही.
तिने मला सांगितलं आमच्या काकाच्या लग्नाला यायचं. हा,
हा, एखादी म्हैस कशी रेखते मॅ,
हा हा <laughs>
तसं आमचं रेडकू छोट, आम्हाला खूप हसायला येत होतं त्याने.
नाही किस्से म्हणजे माझ आमचा अजून असा इतका काही घडलेला नाहीये, पण सगळे
हे बा, आम्ही एवढंसं जरी झालं तरी मी खूप हसतच असतो, तर आमच्यासाठी.
हा म्हणजे आमच्यासाठी छोटे छोटे किस्से सुद्धा म्हणजे खूप मोठे असतात. कारण काय आहे ना, अजून प्रत्येकजण मला असं वाटतं की त्या कम्फर्ट झोनमध्ये येतोय अजून, हळूहळू हळू सगळे होत आहेत. पण असा काही किस्सा एकदम असा हसून लोटपोट होण्यात का अजून तरी घडलेला नाही आहे.
घडायचंय.
पण एक आठवतो की लग्नाच्या दरम्यान काय आलं होतं, हिने खोड काढली होती माझी, म्हणजे आधी तिकडे शूट करत होतो आणि नाना म्हणाले की कशाला तू त्याला खवळतेस, उगाच गडुळाचं पाणी खवळतेस. आणि तिथे नानांना ते गाणं एक आठवलं, आम्ही एक रील बनवलं होतं गडूळ, हां म्हणजे ते
हो, आणि आमच्या आई म्हणजे सविता ताई, त्यांना माहीतच नव्हतं अशा प्रकारचं काही गाणं आहे.
गडुळाचं पाणी कशाला,
गढुळाचं पाणी.
कशाला खवळलं नाही, कल्लुळाचं पाणी रे.
नाना म्हणे हां ते हां, पण ते आई म्हणाली काय हे काय बोलताय तुम्ही.
हा,
तर नानांनी ते गाणं ऐकलं, मी गाणं ऐकवलं, आई हे गाणं म्हणलं खूप हिट गाणं आहे, गावाकडे हे गाणं वाजतंच वाजतं, काहीही असू द्या. आईंनी ऐकलं ते सॉन्ग, आई म्हणाले मला याच्यावर रील बनवायचं
वा,
आम्ही बनवलं त्याच्यावर रील,
आहे. <laughs> आम्ही सगळ्यांनी रील बनवलं. आणि आई आता कधीही समजा कोणी शांत बसलं असेल ना, कल्लाचं पाणी कशाला ढवळीलं,
कलुळाचं पाणी.
त्यांच्या पद्धतीने असेल ना ते
हा, म्हणजे कोणी कोणाची खोड काढत असेल, कलुळाचे पाणी कशाला, असं असं एक छोटीशी गंमत आहे आमच्यामध्ये.
<laughs> म्हणजे आमचं थोडंसं थीम सॉन्ग झाल्यासारखं झालंय ते आता.
गढुळाचं पाणी.
हो हो हो.
पण मी आता रिसेंटली जो प्रोमो बघितला तर हळदीच्या दिवशी जानकी पोचते त्या स्टोरूमपर्यंत जिकडे सौमित्र आहे. त्याच्या पुढे काय होणार ऑब्व्हियसली आम्ही जेव्हा मालिका बघू तेव्हा आम्हाला कळेल, पण काय यापुढे जानकीचा काय विचार आहे?
जानकी जाते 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 जाते, परत ऋषिकेश येतो येतो.
अरे
येतो येतो मग जाहिरात लागते <laughs>
<laughs>
पुढच्या भागात वा, कमालीचा हा ट्विस्ट तुम्ही लपवून ठेवला guys.
पुढच्या भागात.
Thank thank you so much. मस्त दिसताय, मजा आली सेटवर येऊन आणि ऑल the best. तुम्हाला खूप शक्ती मिळो अजून पुढचे बारा तास शूट करायची या गेटअपमध्ये. Thank you.
Thank you Darshana, thank you so much.
Thank you, thank you so much Darshan, thank you.